जय हरी महाराज.
जय हरी.
बघा, आमच्या गावातला आमच्या मित्राचा मुलगा मुलगा आहे ह्यो. यांचं नाव काय? भगवान ज्ञानाजी कांडुरे, नाही का?
हां.
यांच्या संघ आज हे कीर्तनकारत, वादकत, सूचकत, वाचकत असले मुलं कमीत कमी गावातून चार पाच दहा बारा तरी लोक मुलांनी प्रशिक्षण चांगल्या प्रकारे घ्यावा. काय तर गावाची सुधारणा. गावातला एक जरी मुलाचं नाव निघालं तर तालुक्याचं निघतंय, आणि तालुक्याचं निघालं तर जिल्ह्याचं निघतंय, आणि जिल्ह्याचं निघालं तर तुकाराम महाराजाचा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही. जय हरी महाराज.
जय हरी.
किती किती मुलं आहेत तुम्ही?
आम्ही सात आठ मुलं.
बरोबर. कुणा गावाला दादा?
नेकनूर.
नेकनूरला. त्या संस्थेचं काय नाव आहे?
बंकट स्वामी वारकरी शिक्षण संस्था.
बघा, बंकट स्वामी वारकरी सांप्रदायिक. असे मुलं जर आतापासून चांगल्या मार्गात टाकलं तर गाव सुधारल्याशिवाय राहणार नाही. माझे मायबाप, तुम्ही सुद्धा अशाच प्रकारे गावातून चार पाच चार पाच तरी माणसं टाकावं. हे आमच्या गावातले महाराज आहेत बघा. काय नाव महाराज?
ते काय चोपदार म्हणले ना.
हे चोपदार बघा, चोपदार किसन महाराज यमगर मंद्रतकर.
चोपदार सांगितलं. सरक म्हणा यमगर नाही.
हे सरक सरक, सॉरी सॉरी, सरक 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 किसन सरक, किसन सरक महाराज मंद्रतकर. हे सुद्धा चोपदार बालदार हे त्यांचं काम करतात. अप्रतिम यांच्याकडे सुद्धा भगवंताची कला आहे आणि भगवंताची कला असल्याशिवाय माणसाला पर्याय नाही. जे जे आपणाशी ठावे ते ते इतरांना शिकवावे आणि शाणे करावे सकळ जण. हे बघा म्हातारे माणसाचे बघा सांप्रदायिक मध्ये सुद्धा. कोण महाराज? हम्म महाराज महाराज या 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 नाही का?
अरे त्याचा ड्रेस नाही त्याला, ड्रेस नाही म्हणून माग उभा राहिले.
हे सुद्धा महाराज बघा, पण ड्रेस नाही त्यांनी घातलेली अनरिअल. महाराज तुम्ही काय घातली म्हणे अनरिअल.